देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी या भक्ती जागरात मी सुरभी हांडे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, समानता, देवता, मानवता हे शब्द आपण बऱ्याचदा ऐकलेत आणि वाचलेही आहेत. पण परमेश्वराची कृपा यापेक्षा मोठी श्रीमंती आणि समृद्धी दुसरी काय असू शकते? आज असंच याहीपेक्षा जास्त श्रीमंत होऊयात आणि समृद्धही होऊयात आजच्या या कीर्तनातून. चला तर मग.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई,
थोबा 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 थोबा. रामकृष्ण हरी जय जय राम हरी, जय जय राम कृष्ण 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 जय जय राम कृष्ण जय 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 राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हो. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठला बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठला बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
हे बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठला बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरी,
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 जय जय राम कृष्ण हरी, जय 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 राम कृष्ण हरी, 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 जय जय राम,
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम,
जय जय राम, जय. संताची पायी हा माझा विश्वास,
संताची पायी हा माझा विश्वास,
संताची पायी हा माझा विश्वास,
संताची पायी हा माझा विश्वास.
सर्व भावे दास झालो त्यांचा,
सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा.
तेची माझे हित करीती सकळ,
तेची माझे हित करीती सकळ,
तेची माझे हित करीती सकळ,
तेची माझे हित करीती सकळ.
तेने हा गोपाळ कृपा करी,
जेने हा गोपाळ कृपा करी, जेने हा गोपाळ कृपा करी.
भागलिया मज वाहतील कडी,
भागलिया मज वाहतील कडी,
भागलिया मज वाहतील कडी,
भागलिया मज वाहतील कडी.
त्यांची आणि जोडे सर्व सुख,
त्यांची आणि जोडे सर्व सुख, त्यांची आणि जोडे सर्व सुख.
तेची माझे हित करीती सकळ,
माझे हित करीती सकळ,
तेची माझे हित करीती सकळ,
तेची माझे हित करीती सकळ.
तेने हा गोपाळ कृपा करी,
तेने हा गोपाळ कृपा करी, तेने हा गोपाळ कृपा करी.
तुका म्हणे शेष घेईन आवडी, तुका म्हणे शेष सेविन आवडी,
तुका म्हणे शेष सेविन आवडी.
वचन न मोडी बोलिले ते,
वचनान मोडी बोलिले ते, वचनान मोडी बोलिले ते.
तेची माझे हित करीती सकळ,
तेची माझे हित करीती सकळ,
तेची माझे हित करीती सकळ,
तेची माझे हित करीती सकळ.
तेने हा गोपाळ कृपा करी,
तेने हा गोपाळ कृपा करी, तेने हा गोपाळ कृपा करी.
गोपाळ कुमाई,
विठोबा रखुमाई,
गोपाळ जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
कुमाई विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
हा हा.
आ संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास.
संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास.
सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ.
सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा, माझे हित करीते सकळ, तेची माझे हित करीते सकळ.
जेने हा गोपाळ कृपा करी, जेने हा गोपाळ गोपाळ, जेने हा गोपाळ कृपा करी, जेने हा गोपाळ कृपा करी, जेने हा गोपाळ कृपा करी, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ.
जेने हा गोपाळ कृपा करी, जेने हा गोपाळ, जेने हा गोपाळ कृपा करी, कृपा करी, जेने हा गोपाळ कृपा करी, तेची माझे हित
हित करीते सकळ, तेची माझे गीत करीते सकळ, करीते सकळ.
टाळी टाळी.
विठ्ठला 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 विठ्ठला
जयांचे केले स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे, ते नमस्कारोनी आता पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
दुसरे चरण संताची,
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची.